नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपल्या सर्वांचं पुस्तक नाक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. ही गोष्ट आहे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांच्या पत्नीविषयी. एकदा पोलीस अचानक स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या घरी जातात आणि म्हणतात की आम्हाला तुमच्या घरामध्ये शस्त्रास्त्र असल्याची माहिती मिळाली आहे, तेव्हा तुमच्या घराची आम्हाला झडती घ्यायची आहे. तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की मला फक्त 2 मिनिट द्या. अर्थात इथून काही पळून जाण्यासाठी नव्हे किंवा घरात शस्त्रास्त्र आहेत म्हणून ते लपवून ठेवायचे आहेत अशातला काही भाग नाही, तर आमचं घर नेमकं कुठून कुठपर्यंत आहे हे तुम्हालाही कळायला हवं, म्हणजे तुम्हाला झडती घेताना ते सोयीस्कररित्या जाईल, म्हणून तुम्हाला आमच्या घराचा नकाशा आणून देतो असं म्हणतात आणि आपल्या पत्नीला हाक मारतात. अगं जरा घरातून येताना आपल्या घराचा नकाशा घेऊन ये आणि येताना चटई सुद्धा घेऊन ये, म्हणजे तो नकाशा पोलिसांना देता येईल आणि बाहेर चटईवर बसून आपल्याला मस्त गप्पा मारता येतील. शेवटी त्यांची पत्नीच ती, तवरून ताकभाग ओळखणारीच. पत्नी घरातून बाहेर येते आणि त्या पोलिसांच्या हातात नकाशा ठेवते. नकाशा उघडून पोलीस पाहतात आणि आश्चर्यचकित होतात. तेव्हा ते स्वातंत्र्यवीरांकडे आश्चर्यानं बघायला लागतात. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की नेमकं झालं तरी काय? तेव्हा ते पोलीस तो नकाशा स्वातंत्र्यवीर सावरकरांना दाखवतात, तर तो नकाशा घराचा नसतो, तर तो असतो भारत देशाचा नकाशा. सगळेजण अवाक होऊन पाहत असतात. तेव्हा त्यांची पत्नी म्हणते की अहो हेच तर आमचं घर आहे. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या ओळी आवर्जून आठवतात की हम जिएंगे तो इस भारत के लिए, हम मरेंगे तो भी इस भारत के लिए, और मरने के बाद भी बहती हुई गंगा जल में हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय.